तर जय महाराष्ट्र. तुम्हाला रविराज देसाई ऍप डाउनलोड करायचे आणि मराठी व्याकरण एकदम सोप्या भाषेने शिकायचं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ मधून किती शिकायला भेटलं मला तुमची कमेंट पाहिजे. हा आपल्या ऍप वरती आहे आणि हा युट्यूब वरती पण मी व्हिडिओ टाकत आहे, जेणेकरून तुम्हाला मराठी व्याकरण माझं शिकवणं कसं वाटेल समजेल आणि आपण ट्रिक वापरणार आहे आणि काही गोष्टी शिकणार आहे. आता रस काय असतं? उसाचा रस आहे का? मध्ये एक मीम पण व्हायरल झाली होती ना, रस प्यायला ये माय. ऍक्च्युली हा रस नाहीये, ठीक आहे, नाहीतर तुम्हाला वाटेल बाबा तो रस आहे का. रस म्हणजे काय असतो आपण आज चर्चा करूया, त्याचे प्रकार किती असतात, आपण सगळ्या गोष्टी बघूया. तर तर बघा, तर आता तुम्हाला एक सांगतो रस चे प्रकार किती आहेत. तर रसचे टोटल आहेत नऊ प्रकार. रस म्हणजे काय असतं? मनाची भावनिक स्थिती किंवा भावनांचा अभ्यास करणारे शास्त्र, ह्याला रस म्हणतात. ठीक आहे. रस हे नाट्यशास्त्र, नाटक, अभिनय, साहित्य आणि संगीत कलाशी संदर्भात वापरणारे येणारी एक संज्ञा आहे. ठीक आहे, तुम्हाला एवढं समजलं. एक छोटी डेफिनेशन आहे की नाट्यशास्त्र, नाटक, अभिनय ह्याच्यामध्ये संदर्भात वापरली जाणारी एक संज्ञा आहे. ठीक आहे, आता तुम्हाला एक सांगतो की जे सुरुवातीला भरतमुनी होते, ठीक आहे, भरतमुनी हा तुम्हाला एक डीप लेवलचा क्वेश्चन असेल, हा पुस्तकात कुठल्या तुम्हाला दिसणार नाही. ह्यांनी रसची रच विचारांची मांडणी केली, म्हणजे ह्यांनी एक प्रकारे रसची जी मांडणी केली आणि त्याच्यानंतर अभिनव गुप्ता अभि अभिनव गुप्त यांनी आठ रस शोधून काढले. ठीक आहे, म्हणजे त्यांनी आठ रस सांगितले. त्याच्यानंतर आठ रस व लास्टला एक शांत रस म्हणतात ना, सगळ्यात शेवटी शांततेचा मार्ग असं झालंय. जो सगळ्यात इम्पॉर्टंट रस पहिला पाहिजे होता तो सगळ्यात शेवटी ह्यांनी सांगितला गेला. बस रसची एवढी छोटीशी डेफिनेशन म्हणू शकता. तुम्हाला काय लक्षात ठेवायचे? भरतमुनी, अभिनव गुप्त, लास्टला शांत रस आणि एक रसची डेफिनेशन. त्याच्यानंतर आपण बाकीचे एक्झाम्पल तर तुम्हाला चुटकीत सॉल्व्ह करून देईन मी. आता बघा, हे तुम्हाला तर पुस्तकात भेटणार नाही, पण ऐका, अं, थोडेसे हेडफोन टाका, काही थोडंसं वेगळ्या भाषा पण समजतील, काही घरचे तुम्हाला ओरडू पण शकतील, पण मी कसा अभ्यास करतो आणि मी कसं लक्षात ठेवतो या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. आता ही जी पेज आहे, ठीक आहे, हे पेज मी बनवतो म्हणजे काय करतो, शॉर्ट नोट्स, जेणेकरून माझ्या लक्षात राहतं. जसं की आता मी तुम्हाला फक्त थोडंसं काही सांगेन, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करू. <clears throat> अगं टोटल आपले नऊ रस आहेत, ठीक आहे. आता शृंगार रस, ठीक आहे, एक शृंगार रस आहे, सध्या काय तुम्ही त्याचा विचार करू नका, ठीक आहे. आता शृंगार रस मध्ये काय होतं, अं संध्याकाळी म्हणजे सांज वेळी असती, ठीक आहे, आणि दिवा जळतो, ठीक आहे. संध्याकाळी वेळी म्हणजे नाही का कॅन्डल लाईट डिनर नसतं का, दिवा जळतोय, संध्याकाळची वेळ आहे आणि सांज वेळी, आणि पाहिजे तू माझ्या जवळ ये, म्हणजे तू माझ्या जवळ पाहिजे, ठीक आहे. आणि मला तुझ्याशी बोलावी वाटते आणि तुझे एकदम डोळे जुलमी आहेत, ओके. मी शायरी मारतोय असं समजा थोडा थोड्या वेळासाठी, आणि हेडफोन टाका आणि सोडून जाऊ नको रंग महल मधून. रंगाचा एक महल आहे, संध्याकाळची वेळ आहे, दिवा जळतोय आणि पाहिजे तू जवळी, तुझ्याशी बोलावे वाटते, तुझे एकदम डोळे जुलमी आहेत, समजते ना? फक्त हे लक्षात ठेवा, मी काय शायरी मारली, मुलींनी असं समजा की मी तुमच्यासाठी तर नाही म्हणू शकत, तुमच्यासाठी कोणीतरी मारली असेल समजा ही शायरी, अदरवाईज एक एज्युकेशन पर्पजने तुम्ही हे लक्षात ठेवा. आणि मला नाही वाटत कोणी इथं साजूक तुपातलं बनलेलं आहे. आणि मुलांनीही थोडेसे डायलॉग तुमच्या लक्षात राहिले पाहिजे, जेणेकरून काय वाटेल बाबा आपल्याला पण कधी कधी यूज करायला भेटेल ना यार, थोडीशी शायरी पाहिजे ना तुमच्या पण लक्षामध्ये, तर ती तुम्हाला मी शायरी सांगितली, ओके. आता वीर रस, ओके, शृंगार म्हणजे कसं वाटतंय जरा, शृंगार, शृंगार कधी केला जातो, अं, शृंगार थोडस रात्रीची संध्याकाळी वेळ शृंगार झालेला असं समजा. शृंगार म्हणजे चांगले चांगले कपडे घालणे वगैरे. आता वीर रस, आता वीर, ओके, वीर आहे ना, वीर, वीर रस. आता वीर रस तर तुम्ही बघू शकता, वीर म्हणजे काय वाटतं, अरे काहीतरी मोटिवेशन, उठा राष्ट्रवीर व्हा. आर्मी मध्ये बघा सगळे वीर भरलेत, समजा हे आर्मीवाले आहेत, ओके, हे वीर रस मध्ये सगळे आर्मीवाले आहेत, ठीक आहे. आणि उठा, ठीक आहे, उठा राष्ट्रवीर व्हा, जय जयकार भारतभूमी, रक्त आपुला, ठीक आहे, आर्मीवालेच आपले रक्त आपल्यासाठी वाहतात, असं तुमचं एक मोटिवेशन राहून द्या, ओके. तुम्हाला समजलं मी काय बोललो आतापर्यंत? वीर रस मध्ये आर्मीवाले समोर आणा आणि उठा राष्ट्रवीर, जय जयकार भरतभूमी, रक्त, रक्त कोण, आपल्या आर्मीचे जवान, इंडियन आर्मीच रक्त वाहते, ठीक आहे, असं तुमच्या डोक्यात आलं पाहिजे आता, ठीक आहे, समजलं तुम्हाला. त्याच्यानंतर करुण रस, ठीक आहे, तिसरा रस आहे तो करुण रस. आता ह्याच्यामध्ये आपण काय लक्षात ठेवतो, एक छोटीशी आपण एक इमॅजिनरी स्टोरी बनवू, जसं की मी आहे, ठीक आहे, मी मी काहीतरी गुन्हा केलाय. काय गुन्हा केलाय की बाबा मी एमपीएससीचं आंदोलन करतोय असं समजा, ठीक आहे, एमपीएससी साठी एक वर्ष वय वाढचं मी आंदोलन करतोय, हे तुम्ही तुमच्या डोक्यात लक्षात ठेवा. आणि दगडावरून मला त्यांनी काय केलं, समजा ते पोलीसवाले आहेत, ओके, मी एमपीएससीचं आंदोलन केलं आणि पोलीसवाले आहेत आणि मला सगळ्यात पहिली जी टॉर्चर केलं, दगडावरून चालवलं यांनी मला. कशावरून चालवलं? दगडावरून चालवलं. त्याच्यानंतर माझे पाय तर दुखणार, मी अनवाणी पायाचा, मी गरीब घरातला, तर काय केलं, मी आईला माझ्या हाक मारले, आईस हाक मारले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पोर खाटेवर मृत्यूच्या दारात तळमळ, म्हणजे तो पोर म्हणजे मी मृत्यूच्या दारा गेलो आणि लाडक्या बाळास फाशी देण्यात आली. एमपीएससीचं आंदोलन केलं, केलं म्हणून त्याला फाशी देण्यात आली आणि तो राजहंस म्हणजे मी तो राजहंस निजलो. असं तुमच्या लक्षात ठेवा, इमॅजिनरी स्टोरी आहे, माझं तुमच्या पॉलिटिक्सची काही घेणं देणं नाही. मी एक फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक सांगितलंय. इमॅजिनरी तीन स्टोऱ्या झाल्या आतापर्यंत आपल्या. आता चौथी हास्यरस, ठीक आहे. आता हे हास्यरसला काय तुम्हाला सांगतो. ओके, दाताड बेंडा गुन्हे. आता याला शिवी सारखं वाटतंय की नाही, जरा वाटतंय की नाही? हसा नाही, जोक पानसट जोक होता ना, ठीक आहे यार, पानसट तर पानसट. दाताड बेंडा गुन्हे उपास मज लागला. ओके, बघा माझा पानसट जोक नुसार हे पानसट शब्दच वाटतंय, उपास मज लागला, काही कळलंच नाही मला सुद्धा. पण खुर्चीचा पाय कापला आणि परटा. ओके, उपास मज लागला, खुर्चीचा पाय कापला, परटा, दाताड बेंडा गुन्हे. हसायला तर काय नाही आलं मला याच्यामध्ये, त्याच्यामुळे तो हास्यरस आपण घोषित करू. ओके, आता पुढचं बघूया आपण. हे बघा, आता रौद्र रस. ओके, रौद्र तुम्हाला माहितीये सह्याद्रीच्या वनराजांनो, रौद्र रूप कोणाचं असतं? एक सिंहाचं असतं आणि सह्याद्रीच्या वनराजांनो, असं लक्षात ठेवा. थोडेसे दोन शब्द लक्षात ठेवायचे, तुम्हाला मी लय काय सांगितलं नाहीये. आता भयानक रस, काय भयानक रस? अमावस्येच्या रात्री ओढ्यात भानू नावाची मुलगी ओरडतीये आणि भूते बडबडतीये. आता त्या ओढ्यामध्ये भानू कशा पाय ओरडतीये आपल्याला माहिती नाही, ती भानू नक्की भूत आहे का तो आवाज कशा पाय येतोय आपल्याला माहित नाही, पण एवढं माहितीये की भयानक रस मध्ये अमावस्येच्या रात्री भानू नावाची मुलगी ओरडतीये. ती जोरात ओरडते, हळू ओरडते, आपल्याला काही घेणं नाही, पण भूतासारखं तर बडबडती एवढं आपल्याला आतापर्यंत समजलं या स्टोरी मधून. ओके, आतापर्यंत आपल्याला काय समजलं? सहा स्टोऱ्या समजल्या. भीभत्स, ओके, भीभत्स रस, ह्याला किळस सुद्धा म्हणतात. ठीक आहे, भीभत्स रस आणि किळस. किळस म्हणजे काय असतं? घृणा करणे. घृणा म्हणजे एखाद्याला म्हणजे घाण वाटणे. हो का, आपण काय करतो, शिशी ही बोटे चघळत बसले लय जण, मी पण चघळत होतो, मी ऍक्च्युअली पेन चघळतो असं नाही का, मग ह्यांनी बोट चघळले, पेन जरी चघळला तर ती घाणेरडी गोष्ट आहे, नख चघळली तरी घाणेरडी गोष्ट आहे, त्यामुळे हा भीभत्स रस. आणि अद्भुत रस मध्ये अद्भुत रस, अद्भुत अद्भुत काहीतरी गोष्टी करू ना. चॉकलेटच्या बंगलामध्ये उंदरे होते, ओके, चॉकलेटचा बंगला तर झाला पण त्याच्यात उंदरे होते. हा आपण अद्भुत रस मध्ये जाऊ आणि शांत रस. आता बघा, ज्या आपण वैष्णवी नावाच्या मुली आहेत, कोण आहे का वैष्णवी? नक्कीच आपला व्हिडिओ आल्यावर तुम्ही कमेंट करा. वैष्णव, वैष्णव म्हणजेच वैष्णवी, आणि वैष्णवी नाचती. ऐक वैष्णवी, तू झोप घे आता बाळा, तुझ्या पाय दुखत असतील, बरोबर आहे ना? आता एवढं नाचली वैष्णवी, वैष्णवी शांत आहे, लक्षात ठेवा. शांत रस मध्ये वैष्णव म्हणजे वैष्णवी, वैष्णव नावाचा मुलगा पण असू शकतो. तू आता झोप घे बाळा. ओके बाळा, ठीक आहे, बाळा काळा, ठीक आहे, it's okay. आतापर्यंत आपण काय केल्या, इमॅजिनरी स्टोरी सगळ्या पाहिल्या, राईट? आपण इमॅजिनरी स्टोऱ्या पाहिल्या रस मध्ये. ओके, पहिलं काय होतं, शृंगार. शृंगार मध्ये तुम्हाला माहिती आहे, संध्याकाळची वेळ होती, पाहिजे तो जवळी तुझ्याशी बोळे. ओके, जुलमे, ठीक आहे. आर्मीचं कळलं, करुण रस कळलं, मी दगडावरून चालत गेलतो, एमपीएससीचं होतं. परत खाटेवर मृत्यूच्या दारा, लाडका बाळास फाशी आली आणि राजहंस निजला. हास्यरस, पानसट जोक, दाताड बेंगाडुनी, आपासमज लागला, खुर्चीचा पाय कापला परटा, हसाय नाही आलं. शेवटी सह्याद्रीच्या वन राजांनो, रौद्रमध्ये सह्याद्रीमध्ये वन, सह्याद्रीच्या ह्याच्यामध्ये सिंहासने, सिंह सिंहासने असं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर भयानक अमावस्येच्या रात्री भानू ओरडते आणि तिचा आवाज येतोय. भानू का ओरडते आपल्याला माहिती नाहीये, पण ओरडतीये, ओरडतीये भानू कोणा नावाने, भूते बडबडतीये, असं थोडं लक्षात ठेवा. बीभत्स रस, बीभत्स रस म्हणजे काय, शिशी ही बोटे सगळीच काय बसते, किच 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 किच. ओके, अद्भुत रस, चॉकलेटच्या बंगल्यात उंदरे पळत होती, लक्षात आलं तुमच्या. त्याच्यानंतर शांत रस मध्ये वैष्णव वरून, वैष्णवी ही शांत पोरगी नाहीये, धना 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 नाचत असती. आता बाळा तू झोप घे. ओके, सॉरी कुणाला हर्ट झाला असेल तर, माझं हे टीचिंगची स्टाईल आहे आणि असं शिकवणार. त्याच्यानंतर आता सगळ्यात पहिला आपलं काय आला, आता आपण शृंगार रस बघू काय असतं. ओके, शृंगार रस, ठीक आहे. स्त्री पुरुषांना एकमेकांबद्दल वाटणाऱ्या प्रेमातून, आकर्षणातून या रसाची निर्मिती होते. आता स्त्री पुरुष, आणि मी त्याचं तुम्हाला एक्झाम्पल पण सांगितलंय की दिवा जळे सांजवेळी. बघा आता तुम्हाला एक्झाम्पल सांगतो. असे तुझ्याशी बोलावे ठरून आलो मनात काही, आणि तुझी या नेत्री दिसले बोलायचे तसे तुलाही. आता तुम्हाला सांगतो का, तुझ्याशी बोलावे, ठीक आहे, आणि तुझ्याशी बोलावे, संपला विषय. तुम्ही जेव्हा वाचणार आणि जेव्हा तुम्हाला एक्झाम मध्ये येईल ना, तुमचा शंभर टक्के टिक होणार आहे. त्याच्यानंतर हो का, नका सोडून जाऊ रंगमहाल. मी तुम्हाला म्हंटल होतो की सोडून जाणार नाही ती, मला संध्याकाळची वेळ होती, पण डोळे हे जुलमी सहज सख्या एखादी येई सांजवेळी. सांजवेळी दोन्हीकडे, तरी पण पाहिजे तू जवळ. मी बॅकअपला लक्षात राहून ठेवण्यासाठी हा पण एक शब्द दिला. त्याच्यानंतर दिवा जळे मम व्यवस्था घेऊन दिवा जळे साशील जागी तूही परटे अनुरागाचे. ओके, ह्याच्यात मी दिवाजळे घेतलं, संपलं. तुमचे शब्द लक्षात आले. जेव्हा पण तुमचा हा क्वेश्चन समोर येईल नऊ रसातनं तुम्हाला हे वाक्य सहा वाक्य, आता समजा एखादं वाक्य तुमच्याकडे एक्स्ट्राऑर्डिनरी असलं, तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये हा शब्द ऍड करा आणि शृंगार रस तुम्हाला समजून जाईल. नेक्स्ट बघू आता. हो का, वीर रस. वीर रस मध्ये काय येतं, मी म्हटलं होतं पहिल्यापासून आर्मी. बघा, पराक्रम, शौर्य, धीरोदात्त प्रसंग याच्या वर्णातून वीर रस निर्माण होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, मी आता तुम्हाला काय सांगितलं होतं, गरजा जे जे उठा राष्ट्रवीर हो, परत मी तुम्हाला जिंकू किंवा मरू आणि भारत भूच्या. ठीक आहे, हे शब्द आले का आपल्या आतापर्यंत? अजून एक आपले आईचे, ठीक आहे, बघा आईचे पण आहे. परत तुम्ही रणांची नौबत, आता रण रणभूमी पण येते आपल्या इथे, एक रण हा शब्द येतोय. हे एक प्रकारे आर्मी मधल्या गोष्टी आहेत आणि हे वीर वीर येते आपले आर्मी, इंडियन आर्मीच्या नुसार हे वीर आहेत. त्यानुसार मी तुम्हाला वीर रसचे सगळे एक्झाम्पल सांगितले. पण क्वेश्चन कशा टाईपचा येऊ शकतो, खाली उदाहरण येऊ शकतात, यामधील कोणता रस आहे ओळखा. त्याच्यानंतर असं पण येऊ शकतं की पराक्रम, शौर्य, धीरोदत्त हे कोणत्या रसातून निर्माण झालेली एक रस आहे, असा येऊ शकतो क्वेश्चन, त्याच्यावर पण तुमचं टिक पाहिजे. त्याच्यानंतर आता बघा, आता बघा की करुण रस, करुण म्हणजे काय बघा, शोक, दुःख, संकट, करुण. बघा ब्रेकअप होतं तेव्हा आपण करुण रस आपल्यासाठी येतो. ज्या एखाद्याचा ब्रेकअप झाला असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. करुण रस यार थोडंसं हर्ट होतं, मला सुद्धा हर्ट झालं होतं, एक वर्ष डिप्रेशन असतं मुलांचं. शोक किंवा दुःख, युवक संकट यातून रस निर्माण होतो. आणि बघा हृदय, heart, heart broken man, okay, heart broken, ह्याला करुण रस म्हणतात. तरी पण बघा मी काय केलं होतं, माझं दुःख झालं होतं की एमपीएससी मध्ये मला एक वर्ष वाढ भेटली नाही, त्याच्यामुळे मला या लोकांनी काय केलं, मी तिथे एमपीएससीच्या आंदोलनाला दगडावर चालत गेलो, दगड धोंड्यातून. मग त्याच्यानंतर काय माझी सेकंड झाली की आईस हाक मारली, माझ्या दगडावरून चालल्यामुळं माझे पाय दुखले, त्याच्यामुळं आईस हाक मारली. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय झाली, पोर खाटेवर मृत्यूच्या धारा. मी आता एमपीएससीचं आंदोलन करायला गेल्यामुळं गरिबाची तळमळ आहे, ठीक आहे, आणि एकुलत्या एका मुलाला फाशी देण्यात आली, त्याच्यामुळं राजहंस निजला. ओके, तुम्हाला ही वाक्य नीट पाठ करायचे. मी माझ्या ऍप्लिकेशनच्या नुसार ह्याची पीडीएफ पण प्रोव्हाइड करणार आहे आणि हे सगळे तुम्हाला अनालिसिस केलेले एक पीडीएफ असेल, शंभर टक्के तुमचा रस चुकणार नाही. तुम्ही कुठली एक्झाम द्या, रस चुकला तर मला तुम्ही कमेंट करा, नाहीतर मला एक व्हॉट्सअप मेसेज करा की सर तुमचा रस चुकला, मी आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, तुम्हाला आतापर्यंत समजलं? मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये काय असं सांगण्यासारखं होतं.
हो का, आता हाय हास्यरस. मी पानसट जोक मारले होते काहीतरी, आता पानसट जोक बघा. <clears throat> तरी पण परीक्षेच्या वेळी बाग सॉरी हो का, विसंगती, असंबद्ध भाषण, विडंबन आणि चेष्टा हे शब्द तुम्हाला पाठ करायचे, लिहून ठेवा. कारण काय होतं माहितीये का, जेव्हा समजा विडंबन आलं, विडंबन हे कोणत्या रसाशी संबंधित आहे, तर तेव्हा तुम्ही ना इथं चुकू शकता, तर तुमचे ते सुद्धा डोक्यात पाहिजे. ठीक आहे, परीक्षेच्या वेळी बाक मोडला असू शकतो म्हणून घरच्या खुर्चीचा पाय थोडा कापून, बघा खुर्चीचा पाय थोडा कापून, हे माझं इथं पाय कापला, हे इथं आलं माझं परटा. ओके, परटा शब्द माझा इथं होता, तो मी इथं यूज केलेला आहे. उपास मज लागला, उपास मज लागला, खुर्चीचा पाय तोडला. ठीक आहे, आणि आम्ही कोण म्हणून काय दाताड वेंडागुनी फोटो मासिक. ठीक आहे, हो का, दाताड वेंडागुनी. आता तुम्ही म्हणत असेल मी एक्सप्लेन का करत नाही यार, आपल्याला फक्त एक्झाम मध्ये ह्याचं एक्झॅक्ट आन्सर काढल्याशी मी मतलबीने शिकवतोय. ठीक आहे, जास्त कुणाला इथं पीएचडी करायची नाहीये मराठी ग्रामरची. आपलं मेन म्हणजे बेसिक पाहिजे, बेसिक नुसार तुमचं एक्झाम मध्ये राईट आन्सर आलं पाहिजे. त्याच्यानंतर आपला पाचवा टॉपिक बघूया. आता कोणता रौद्र रस. रौद्र रस मी काय सांगितलं होतं बघा, सह्याद्रीच्या एक शब्द आला पाहिजे आणि सिंह एक शब्द आला पाहिजे. बघा सह्याद्रीगिरीतील पण आलेला आहे आणि सिंहासने पण आलेला आहे. संपला विषय. त्याच्यानंतर तुमचं काम काय पाहिजे बघा, आता मी आता तुम्हाला असं वाटत असेल की दोन शब्द पाठ करू का, असं नाही, तुम्हाला पूर्ण लाईन पाठ करायची आहे. पाठ म्हणजे वाचायचे, जेणेकरून एक्झाम मध्ये आलं की क्लिक होतं लगेच. वनराज्यानु या कुह राहतुनी आज पुढे रक्त हवे जर स्वातंत्र्याला रक्तातील पडतील सडे. आता बघा तुम्ही असं कन्फ्युज होऊ शकता, हे रक्त आहे, ठीक आहे, रक्तमध्ये वीररस पण येऊ शकतं, तुम्ही इथं कन्फ्युज होऊ नका, इथं वीररस करता ना आणि तुमचं चुकू शकतं, त्याची मी जिम्मेदारी घेत नाही. मी अगोदरच सांगतोय, सगळं वाक्य वाचायचं, त्याच्याशिवाय तुम्हाला हे सोडवताच येणार नाही. ओके, दोन्ही वाक्य वाचा नीट, तुम्हाला मी देतोयच. अतिशय क्रोध म्हणजे रौद्र म्हणजे काय असतो, अतिशय क्रोध. माझं पण रौद्र रूप तुम्ही बघणार एक दिवशी, माझा क्रोध खूप डेंजर या, लयच बोललो वाटतं मी पण, <laughs> मी एवढा पण नाही रागीट, I am good boy. Okay, भयानक रस. ओके, आता बघा तुम्हाला मी काय सांगितलं होतं पहिल्यांदा, अमावस्येच्या रात्री भानू ओरडती भूते बडबडती. आता भानू ओरडतीये, जोरात ओरडतीये, हळू ओरडतीये, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. त्याच्यामुळे मी काय सांगतोय, भीती, अमावस्या म्हटल्यावर आपल्याला एक भीती वाटते. अमावस्येची रात्र म्हणजे भीतीची रात्र, युद्ध, मृत्यू, अपघात, स्मशानभूमी.
या वर्णांमधून भया भैरस आढळतो. त्या ओसाड माळावर दाट सावलीच्या पिंपरीनी खाली तो अगदी एकटा होता आणि रात्र अमावस्येची होती आणि माझी इथं पूर्ण होती. <laughs> मी घाबरणारच यार, एवढ्या रात्रीचं कोण जाते बाबा, जीव प्यार आहे. आणि खरं सांगतो, पिंपळाच्या झाडाखाली भूत दिसतं असं माझा मित्र पण म्हणतोय आणि मला पण वाटतं, असतात वाटतं भूत. ठीक आहे, जाऊन दे बाबा. ओढ्यात भालू, भालू चालेल, मी भानू बोलतोय. गाईज तुम्हाला समजलं का जोक? अरे भानू नाहीये, भालू आहे. बिचाऱ्या भालूच, भानूचं नाव मी खराब केलं, सॉरी भानू. भानू निकनेम असतं भाग्यश्रीचं, अजून कोणाचं असतं मला नाही माहिती, पण भाग्यश्रीचं असतं. सॉरी, भालू आहेत. अरे म्हणजे एवढ्यापासून भालू ओरडतात आणि वाऱ्यात भूते बडबडती. अच्छा, डोहा सावल्या पडली. ओके ठीक आहे, चला ठीक आहे, भानू लक्षात ठेवा, भानूला नंतर भालू करा. भानू भालू एकसारखेच आहेत, तसे पण दिसायला पण एकसारखे असतात त्या. ओके, त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपला येतोय बीभत्स रस. बघा, बीभत्स रस, किळस, वीट, तिटकारा. ओके, म्हणजे आपल्याला एक प्रकारे तुम्हाला एक समजलं का बघा, हा वीट म्हणजे आपण हे पण लक्षात ठेवू शकतो, वीट हा म्हणजे किळस, बरोबर, असं येऊ शकतं समानार्थी शब्द. आणि ही वीट म्हणजे आपली एक प्रकारे ती नसते का, ती घराच्या बांधकामाची असू शकते अशी वाली, राईट. म्हणजे वीट, वीट म्हणजे जसं की मी तुम्हाला एक्झाम्पल देतो बघा, दिन आणि या दिन मध्ये खूप फरक आहे. हा दिन हा वाला मी आहे आणि हा दिन म्हणजे दिवस. हे मी रोज दिवस काढतोय माझ्या जीवनातले राहिलेले गरिबीचे दिवस मी काढतोय आणि हा दिन वेगळा आहे, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. चला बघा, किळस मध्ये शिशी ही बोटे चगळीत काय बसले आहे. अरे हे डेफिनेशन बघून असं वाटतंय मी कारण मी सारखा असं असं चगळत बसतोय आणि मला टेन्शन आलं असं असं करत राहतो. I think मला बीभत्स रस लागू होतोय, सॉरी यार, मी आजपासून माझी बोट चगळणार नाही. नेक्स्ट बघू अद्भुत रस. ओके, अद्भुत रसला विस्मय रस सुद्धा म्हणतात. विस्मरणीय म्हणजे लक्षात, म्हणजे असं नाही का ते विसरू न शकणार, त्याला अद्भुत रस म्हणतात. बघा आता अद्भुत रस मी काय सांगितलं, चॉकलेटच्या बंगल्यात उंदरे पळत आहेत. बघा बघा परिकथा, अरेबियन नाईट्स, राक्षसाच्या यामध्ये अद्भुत रस आढळतो. मग आता तुम्हाला एक सांगतो, ह्याच्यामध्ये वेगळे हे पण येऊ शकतात, ठीक आहे. हे एक्झाम्पल तर मी प्रॉपर जेवढे तुमचे म्हणतात ना मेन पुस्तकातले ते घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये तुमचे ऍड पण होऊ शकतात, जसे ऍड होईल मी ह्याच्यावरती तुम्हाला अपडेट करून देईन. माझ्या जो ऍप्लिकेशनच्या खाली एक पीडीएफचा ऑप्शन आहे होमवर्कसाठी, तुम्हाला मी होमवर्क ह्याचा शंभर टक्के देऊन देईन.
ओके, असावा चॉकलेट बघा नांगरातले मग सर्व उंदीर घेऊन टाकता आणि गारुडी नदीच्या तीरावर येऊन घेती शीघ्र उड्या पटापटा त्या नदीमध्ये उंदीर लोपला निमिषान संचय तो जळ. उंदीरला पोहता नाही आला की मरून जाईल लागाय. हा ना, नदीमध्ये उडी टाकली. चला जाऊन द्या आपल्याला काय. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बंगल्यात टॉफीचं दार, पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल. वाव, म्हणजे चॉकलेटचा बंगला आहे आणि तिथं आपली फुलं पण लाल लाल आहेत. ओके, पण मला चॉकलेटचा बंगला लक्षात राहील. आपण आता लास्ट बघूया की लास्ट मध्ये बघा शांत रस. मी तुम्हाला सांगितलं होतं की शांत रस हा सगळ्यात शेवटी ऍड झाला होता. पहिले आठ रस होते, बरोबर. मी आता तुम्हाला बेसिक मध्ये हे शिकवलं होतं. परमेश्वरी भक्ती, सत्पुरुषाची संगती, पवित्र वातावरणात वर्णन या शांत रस आढळतो. आता ही वैष्णवी ही बिलकुल शांत नाहीये, धडा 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 नाचती. ए बाळा शांत बस. वैष्णव, वैष्णवला वैष्णवी करा, नाचती रिंगणी. ठीक आहे. त्याच्यानंतर घेत जा तू झोप घेत जा बाळा, काळजी पुढे देवाला. ओके, तुमचे पाठ झाले असतील. I hope माझा तुमचा आजचा जो माझा लेक्चर आहे चांगला वाटला असेल. नक्कीच मला तुम्ही प्लीज सांगा मी कशा पद्धतीने शिकवलं आजच्या दिवस. मी फर्स्ट टाइम मराठी व्याकरण तुम्हाला माझ्या पद्धतीने एक्सप्लेन करतोय. जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर तुम्ही मला नक्कीच चांगला रिस्पॉन्स द्या. आणि मी कधीच मुलांसाठी असं नाही केलं की बाबा ऍप मध्ये व्हिडिओ आहे आणि तो मी युट्यूबला टाकलेला नाही, मी केलेलं आहे. पण काही गोष्टी मी ऍप मध्ये थोडा जास्त फॉरवर्ड करतो, कारण यार शेवटी आपल्याला ह्याचा रेव्हेन्यू पण काढायचा ना. आणि हा एक क्वेश्चन आहे, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला आणि त्याचं उत्तर आहे संत एकनाथ. ठीक आहे, हे एक लक्षात ठेवण्यासाठी. चला, आजचा तुम्हाला रस कसा वाटला? रस नंतर अलंकाराचा व्हिडिओ पण बघितला असताना तुम्ही, अलंकार तर ह्याच्यापेक्षा पण भारी शिकवलेला आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ आपल्या मित्राला शेअर करा आणि सांगा मराठी व्याकरण मध्ये रविराज देसाई या एक टीचरचं आगमन झालेलं आहे.